आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
टाळ मृदंगाच्या अखंड गजरात कागल तालुक्यातील बिद्री येथील 1000हून अधिक वारकरी आणि माता भगिनी दिंडीने पंढरपूरला रवाना झाले. येथील ग्रामदैवत श्री भावेश्वरी मंदिरासमोरील मुख्य चौकात मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते वीणापूजन करून ST बसचीही पूजा मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आली. यानंतर ही दिंडी मार्गस्थ झाली. विठोबा रखुमाई आणि टाळ मृदंगाच्या गजरात मंत्री मुश्रीफ ही दिंडीत तल्लीन झाले. उद्योगपती पांडुरंग शेट्टी यांनी या दिंडीचे आयोजन केलं होतं. यावेळी मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशन मार्फत रेनकोटचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी भजनी मंडळाच्या गजरात निघालेल्या ग्रामस्थांच्या दिंडीमध्ये गळ्यात वीणा आणि टाळ घेऊन मंत्री मुश्रीफ देखील सहभागी झाले. टाळ मृदंगाच्या निनादात विठोबा रखुमाईच्या गजराने सारा गाव दुमदुमला. यावेळी बिद्री कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार KP Patil, Bidri कारखान्याचे उपाध्यक्ष व जिल्हा परिषद सदस्य मनोज फराकटे, संचालक RV Patil, संचालक रावसो खिलारी आदी प्रमुखांसह भाविक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.